2025 वर्षाला निरोप देऊन आता लवकरच आपण 2026 कडे वाटचाल करणार आहोत. 2025 या वर्षात अनेक चांगल्या वाईट घटना घडल्या. यातील काही स्मरणात राहतील तर काही विसरल्याही जातील. दरम्यान गुगलने नुकतंच आपलं वार्षिक India's Year in Search 2025 The A to Z of Trending Searches अहवाल प्रसिद्ध केलाय. या अहवालात 2025 वर्षात गुगलवर भारतीयांनी कोणत्या आजाराविषयी सर्च केलं याविषयी सांगण्यात आलंय. त्यानुसार भारतीयांनी 2025 मध्ये सर्वाधिक कोणते आजार सर्च केले जाणून घेऊयात. नंबर 1, डोकेदुखी. डिजिटल युगात जाणवणारी डोकेदुखी भारतीयांनी यावर्षी सर्वाधिक सर्च केली. ही सामान्य असली तरी यामागे मायग्रेन हे कारण सुद्धा असू शकतं. नंबर 2, केस गळणं. 2025 मध्ये भारतीयांसाठी केस गळणे ही मोठी चिंता बनली. केस गळतीची कारणं प्रामुख्याने अनुवंशिकता, टाळूचं संक्रमण, हार्मोनल असंतुलन, अतिरिक्त तणाव, थायरॉइड सांगितलं जातं. यंदा भारतीयांनी केस गळतीवर उपाय आणि बरंच काही शोधलं. नंबर 3, छातीत दुखणं. 2025 मध्ये गुगलवर हा शब्द अधिक सर्च केला गेला. छातीत दुखणं हे भारतातील सर्वाधिक चिंताजनक लक्षणांपैकी एक आहे. बऱ्याचदा हे हार्ट अटॅकचं कारण असतं, त्यामुळे याकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. नंबर 4, उलट्या होणं. भारतीयांनी यावर्षी सर्वाधिक सर्च केलेल्या आजारांमध्ये उलट्या होणंही आहे. उलट्या होणं हे भारतातील अनेकांसाठी एक सामान्य लक्षण आहे, कारण कित्येकदा अपचनामुळे उलट्या होतात तर कधी विषबाधेतून सुद्धा. नंबर 5, खोकला. खोकला हे भारतात गुगलवर सर्वाधिक 2025 मध्ये सर्च करण्यात आलं. हलक्या अलर्जीपासून ते फुफ्फुसांच्या गंभीर आजारापर्यंत सर्व सर्च करण्यात आलं. हवामानातील बदल, वाढतं प्रदूषण, सर्दी, धूळ यामुळे खोकला होऊ शकतो. नंबर 6, अंगदुखी. भारतात अंगदुखी ही सामान्य समस्या झाली आहे. पूर्वी ही समस्या प्रामुख्याने वृद्धांमध्ये जाणवायची, मात्र आता तरुणांनाही सतावते. त्यामुळे यंदा गुगलवर अंगदुखीबाबत जास्त प्रमाणात सर्च करण्यात आल्याचं समोर आलंय.